खाली घ्या, थोडं खाली घ्या.
मी बी आता राहू दे ना, राहू दे ना, बोला.
मोठं आहे, थोडं खाली घ्या. दादा, काय सांगाल आजच्या कार्यक्रमाबद्दल?
दशरथ भाऊ भगत यांच्या नेतृत्वाखाली निशांत भगत, संदीप भगत आणि त्यांच्या सर्व टीमनं या पंधरा दिवसामध्ये एकशे एक उपक्रम केले, ज्याच्यामध्ये शैक्षणिक विभाग, आरोग्य विभाग, क्रीडा, सांस्कृतिक, शेतकरी, वृक्षारोपण, पर्यावरण असं एकही क्षेत्र ठेवलेलं नाही की ज्या क्षेत्रातल्या लोकांना त्यांनी साथ घातली नाही, त्यांच्या अडचणी ओळखण्याचा प्रयत्न नाही केला. दिव्यांगांसाठी सुद्धा ई टी सीमध्ये जाऊन त्यांच्या अडचणी समजून घेतल्या. एकूणच मला या गोष्टीची कल्पना नव्हती. इथं आल्यानंतर मला समजलं की अशा प्रकारचा पंधरवडा, सेवा पंधरवडा देशामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या करता देशाच्या प्रत्येक गाव खेड्यामध्ये, वाड्या वस्त्यांमध्ये, तालुका, जिल्हा, मोठ्या शहरांमध्ये हे उपक्रम चालू आहेत. परंतु नवी मुंबईमध्ये दशरथजी भगत, निशांत भगत आणि संदीप भगत यांनी माझ्या वाढदिवसानिमित्तानं हा पंधरवडा त्यांनी साजरा केला. खरं म्हणजे इतका मोठा मी नाही आहे, परंतु प्रेम त्यांचा आहे, आघात आहे. भविष्यकाळामध्ये नवी मुंबईतल्या प्रत्येक वॉर्डमधल्या कार्यकर्त्यांनी पुढच्या वर्षी माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर असा सेवा सप्ताह, सेवा पंधरवडा त्यांनी साजरा करावा अशी माझी इच्छा आहे. मी सगळ्यांना तशा करता प्रेरित करीन.
दादा, तुम्ही आता चौदा गावाचा विषय काढला तर काय म्हणून का आपल्या विरोधात किंवा कसं?
नाही नाही, हे बघा, मी एकोणीस पासून आमदार होतो. ही चौदा गावं ज्याला गावात इथं घेण्याचा प्रयत्न केला, अरे आम्हाला विचारलं पण नाही की बाई अशा प्रकारची आम्ही गावं घेऊ काय. अरे शेवटी या जिल्ह्यामध्ये आम्ही सुद्धा नेतृत्व केलेलं आहे ना. अशा प्रकारच्या मुद्द्याला काही न गोष्टी विचारताना तो अख्खा चौदा गावांचा साधारणपणे सहा हजार कोटीचा लोड या शहरावर टाकणं, मग आम्ही गणेशने काही आपल्या लोकांनी काय गणेश अमुकाचं या शहरात डोकावणं गणेश नाईकला पचत पचत नाही, पटत नाही. तुम्ही चांगल्या प्रकारे आमच्या भावना समजून घ्या, तुमच्या भावना आम्हाला समजून घ्या. त्या चौदा गावाच्या लोकांच्या भावना समजून घेऊन म्हणून तर आम्ही महापालिकेत त्यांना घ्यायचा प्रयत्न केला, पण अटी शर्ती होत्या. बोगदा करा, त्यावेळेला पाचशे कोटी, आता त्याची किंमत झाली जवळ सहा हजार कोटी. तर अशा प्रकारची त्या ठिकाणी जर का पुढे अशी जर लादली तर गणेश नाईक फक्त चांगल्या विचाराच्या माध्यमातून त्या गोष्टीला विरोध करेल. कोणाचे आयमाय काढणं, कोणाचे पुतळे जाळणे, कोणाला दूषणं देणं अशा प्रकारची आमची इच्छा नाही.
दादा, सध्या भाजप आणि शिवसेनेत ठाणे जिल्हा
आता निवडणुका लागल्या ना, अष्टविनायक यात्रा, त्याच्यानंतर फार्म हाऊस, सगळीकडे अशा पार्ट्या सुरू होतील आणि गोरगरिबांना त्यावेळेला दोन हजार पाच हजार देतील, परंतु या गरिबांची वाट म्हणजे काही बिचारे भोले बाबडे त्याला बळी पडतील. परंतु आजवर नवी मुंबई जनतेने हे कधी स्वीकारले. नवी मुंबई जनता जागृत आहे आणि नवी जनता आपलं कर्तव्य पूर्ण करेल.
दादा, हिंदी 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 हिंदी.
सर, अब्बास भी बोलना चाहेंगे. अब्बास ने कहा है कि हिंदी भाषा को लेकर फिर से विवाद किया जाए.
दादा, हा असा उपक्रम मध्ये युती होईल नाही होईल?
हे बघा, युती व्हावी अशी जर नेतृत्वाची इच्छा असेल तर भाजपच्या कर्तृत्ववान कार्यकर्त्याचा सन्मान झाला तर ही युती व्हावी अशी माझी इच्छा राहील, परंतु कार्यकर्त्याचा सन्मान नाही झाला तर युती होऊ नये यासाठी मीच आग्रह धरतो.
दादा दादा
तुम्ही आजही ठाम आहात की भाजपचाच महापौर होणार, हा विश्वास आज
भाजपचाच महापौर होणार याच्याविषयी कुठलीही कॉम्प्रोमाइज नाही. आणि ती उद्याला युती झाली तरी सुद्धा भाजपचाच होणार आणि युती नाही झाली तरी भाजपचाच होणार.
प्रत्येक पक्ष.
दादा म- एक नुकत्याच एका कार्यक्रमात उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सांगितलं की नवी मुंबई ही आमचीच, एकनाथ कोणी अंगावर आलं तर आम्ही शिंगावर घ्यायला तयार आहे. असं.
आता आता नवी मुंबईतल्या जनतेला किंवा महाराष्ट्र जनतेला नवी मुंबई कोणाची आहे मी सांगायची गरज आहे? उद्याला अमेरिका आमची आहे असं बोललो तर चालणार आहे का? चला,
दादा, तुम्ही नेहमी भाजप.
बात ऐसी कई कई मुद्दे पे जवाब देने के लिए हमारे प्रवक्ता लोग हैं, वो प्रवक्ता लोग जवाब देंगे. चलिए.
नवी मुंबई विमानतळ का उद्घाटन आठ तारीख को होगा.
नवी मुंबई विमानतळाच्या अनुषंगानं तीन तारखेला दोन वाजता माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली सह्याद्री अतिथीगृहावर बैठक होणार आहे. त्या बैठक कालच माझी मुख्यमंत्र्यांशी याविषयी चर्चा झाली आणि माननीय मुख्यमंत्री बोलले की आपण या लोकांना बोलवूया आणि तीन तारखेला दोन वाजता ही बैठक पक्की झाली.
मुख्यमंत्री दोन तीन दिवसात दौरा करणार नाही.
कुठे ते मला नाही माहिती, परंतु तीन तारखेला दोन वाजता सह्याद्री अतिथीगृहावर दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ याच्यासाठी जो आग्रह धरला आहे त्याची पूर्तता करण्यासाठी बैठक होणार आहे.
मुख्यमंत्री.
चला.